हा पूल अकरा फूट उंच पूल आहे. याच्या खालून एक ओढा जातो आणि या पुलावर अशी थोडीसुद्धा जागा नाही आहे त्या जागेमध्ये माणूस किंवा कोणी उभं राहील. आता तुम्ही विचार करा, एक तर ती महिला अकरा फूट उंच असावी, नाहीतर ती महिला वाऱ्यामध्ये तरंगत असावी. काय म्हणणं आहे तुमचं? असं म्हणल्याच्या नंतर मी म्हणजे आरबळलो, हाटेटी काय बोलतोय. माझ्या सीटवरून उठलो, दरवाजामध्ये गेलो, पाठीमागं बघितले तर खरंच ना त्या पुलावर फक्त अशी एवढी जागा होती आणि एवढ्या जागेमध्ये ती बाई कशी अलगद फिरू लागली. तेव्हा मला कळालं की हे काय मॅटर आहे ते. थोडं लक्षपूर्वक आहे बघितल्याच्या नंतर त्या पुलाचा जो वरचा साचा आहे त्या साच्यावर ती बाई उभी होती, म्हणजे ट्रेनच्या वर बाजूनं, आणि ती बाई हसू लागली. आता त्या पूर्ण अंधारामध्ये मला तिची स्माईल दिसली, तिच्या बांगड्या दिसल्या आणि तिच्या नाकातली ती नथनी दिसली आणि तिचे लाल भडक होठं दिसले. मंडळी नमस्कार, माझं नाव रमेश कांगणे आणि मी प्रॉपर पुण्याचा राहणारा. आज जी स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे ही स्टोरी माझ्यासोबत रिअल लाईफमध्ये घडलेली स्टोरी आहे. जेव्हा मी प्रवास करत होतो तेव्हाची गोष्ट, रेल्वेमध्ये घडलेला माझा भीतीदायक अनुभव, म्हणजे माझ्या आयुष्यातला हा सर्वात प्रथम आलेला अनुभव आणि सर्वात शेवटचा. मला असं वाटत नाही की यानंतर असले काही अनुभव मला येतील, पण मला तेव्हाही कळालं नाही की असा अनुभव मला आलाच कसा. खूपच भीतीदायक आणि माझ्या पूर्ण अंगाने असे काटे उभे राहिले होते, इतका भयंकर तो अनुभव होता. झाला असं होतं मंडळी, मी पोलीसमध्ये नोकरी करतो. आता पोलीसमध्ये नोकरी करतो म्हणल्याच्या नंतर वारंवार पोस्टिंग तर होतच असते. तशीच माझी नवीन नवीन जॉईनिंग होती आणि नवीन जॉईनिंग झाल्याच्या नंतरच माझी पोस्टिंग शिमलामध्ये होती. आणि शिमलामध्ये मी नोकरी करत असताना काही दिवसाची सुट्टी घेतल्यानंतर मी पुण्याकडे येण्याचं ठरवलं आणि मी जाणं येणं सगळं काही रेल्वेनंच करायचो, कारण की माझा आवडता प्रवास हा रेल्वेचाच होता. कसं आहे, दुसऱ्या वाहनांसारखं आबडधोबड आदळत खळखळत येण्यात मला मजा येत नाही. असं मस्तपैकी कसं घरी झोपल्यासारखं रेल्वेमध्ये एकदा बुकिंग केली, आपली सीट आपल्याला भेटली का आरामशीर त्या सीटवर झोपी जायचं, कोणी येत नाही, परेशान करत नाही, काहीच होत नाही. खूप आरामदायक प्रवास म्हणलं तर रेल्वेचा. आणि त्याच कारणामुळं मला रेल्वेचा प्रवास खूप जास्त आवडतो. आणि तसंही शिमला ते पुणा हा बत्तीस ते पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे, तर दुसऱ्या वाहनाने येणं जाणं हे काय शक्य नाही आहे, माणसाचा फार खोळंबा वाजून जातो. तर मी शिमलामध्ये असताना थोडीशी सुट्टी घेतली दहा पंधरा दिवसाची आणि पुण्याकडे निघालो. संध्याकाळचे सात वाजले होते, गडबड होती, रेल्वे येण्याचा टाईम झाला होता. मी गडबडी गडबडीने माझे जे काही कपडे आवरले होते ते सगळे कपडे एका बॅगमध्ये भरले आणि बॅग उचलली आणि कन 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 रेल्वे स्टेशनकडे निघालो.
आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ना, हे सुरुवातीपासून जसं जसं घडलं त्या प्रवासामध्ये तसं तसं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सगळं काही जे काही मी सांगणार आहे ते सगळं काही तुम्ही प्लीज थोडंसं इमॅजिनेशन करा, त्यावरून तुम्हाला थोडी मजा येईल आणि तुम्ही समजू शकता की माझ्यासोबत नेमकं काय काय घडलं ते. असं समजा की मी जशी स्टोरी सांगतोय तसं तुमच्यासोबत घडलं आहे, तुम्ही स्वतःला माझ्या जागेवर थोडंसं इमॅजिनेशन करून बघा. आता सात वाजता मी माझ्या रूमच्या बाहेर निघलो त्या क्वार्टरच्या, माझी बॅग वगैरे घेऊन कन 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 रेल्वे स्टेशनकडं. आता रेल्वे स्टेशन काय फार लांब नव्हतं, थोडं जवळच असल्यासारखं होतं, त्यामुळे ॲटो वगैरे करायचं काय लफडं नव्हतं. काय पाच ते सहा मिनिटाचं असेल ते. तर तेवढ्यामध्ये मी कनकन निघालो आणि रस्त्यामध्ये एक माणूस पांढरे शुभ्र कपडे घालून आपल्या बाईकला खेटे घेत होता. त्याची बाईक चालू होत नव्हती, तो खूप परेशान होता. त्याच्या कपाळाला घाम वगैरे फुटू लागला. मी गेलो त्याच्यापाशी, त्याला म्हणलं अहो काय झालं? किमान तो माझ्याच वयाचा होता, त्यावेळेस मी तीस वर्षाचा होतो आणि तोही कमान तीस एक वर्षाचाच असावा, तीस किंवा जास्त एक दोन वर्षाचा असावा. त्याला म्हणलं काय झालं हो, का इतकं परेशान का होत आहेत? अहो काय सांगावं, ही गाडी परेशान करतीये आणि आता रेल्वे येण्याचा टाईमसुद्धा झाला आहे, चालू होत नाही आहे. त्याचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर मी सुद्धा त्या गाडीला थोडेसे खेटे घेतले. आम्ही दोघांनी खेटे घेतल्याच्या नंतर आम्हाला कळून चुकलं की आता ही गाडी काय चालू होणार नाही. तर त्याने त्याच्या घरी फोन केला कुणाला तरी आणि म्हणला की माझी गाडी काय चालू होत नाही आहे आणि रेल्वे स्टेशनच्या समोर थोडी बंद पडलेली आहे, ती गाडी इथून घेऊन जा, मी जातोय रेल्वेकडं. असं म्हणल्याच्या नंतर आम्ही दोघंही जणं गडबडी गडबडीनं त्या रेल्वे स्टेशनमध्ये गेलो. तिथं गेल्याच्या नंतर तो बिचारा त्याच्या वाटेने गेला आणि मी माझ्या वाटेने आलो. दहा पंधरा मिनिटामध्ये रेल्वे आले. आल्याच्यानंतर मी रेल्वे डब्यामध्ये घुसलो, जिथं माझी सीट बुकिंग झाली होती तिथं त्या सीटवर गेलो, बॅग वगैरे ठेवली, क शर्ट वगैरे काढलो, मस्त बनेलीवर झालो आणि अंग टाकलं. एक दीड तासाच्या नंतर तिथं टी टी आला आणि त्याने मला तिकीट दाखवायला सांगितले. मी माझ्या खिशातलं तिकीट काढलं आणि त्याला दिलं दुसऱ्याच हाताने, आणि एक हात माझ्या असा डोळ्यावर होता. त्याने तिकीट वगैरे चेक केलं आणि ते तिकीट परत वापस देऊ लागला. त्यावेळेस मी माझ्या डोळ्यावरचा हात काढला आणि तिकीट घेण्यासाठी हात लांबवला. बघतो तर काय, टी टी म्हणजे तोच माणूस ज्याची रस्त्यामध्ये बाईक बंद पडली होती. आता त्या माणसाकडे बघितल्याच्या नंतर आम्ही दोघंही शॉक. अरे यार, तुम्हाला पण याच ट्रेनमध्ये यायचं होतं का? मी म्हणलं हो, मला याच ट्रेनमध्ये यायचं होतं. दोघंजणं दोन तीन मिनटं बोललो. बोलल्याच्या नंतर तो म्हणला की मी थोडेसे तिकीट चेक करतो आणि नंतर आपण निवांत बसूयात. मी म्हणलं ओके, काही प्रॉब्लेम नाही, या तुम्ही. आता तो गेल्याच्या नंतर एक तास किंवा दीड तास तिकडं तिकीट वगैरे चेक केले असतील त्याने. त्याच्यानंतर तो आला. तो आल्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी दोघंजणं बसलो. बसल्यावर गप्पा वगैरे मारल्या, जेवण वगैरे केलं. संध्याकाळचे किमान दहा साडेदहा वाजले असावेत. आम्ही दोघंजणं गप्पा वगैरे करून थकलो आणि दोघंही बसल्या जाग्यावर झोपी जाण्याचा प्रयत्न करू लागलो. म्हणजे जे काय बोलायचं होतं ते सगळं काय बोललो. आणि तसंही अनोळखी माणसासोबत अचानक काय बोलावं.
जे बाहेर बाहेरच्या गोष्टी असतात त्याच बोलू शकतो आपण. काय चाललंय, कुठचे तुम्ही, मग जॉईनिंग कशी झाली, कधी नाही, पगार काय आहे, मग लाईफ कशी चालली, लग्न वगैरे झालं का नाही, हे झाल्याच्या नंतर काय दुसऱ्या काय प्रॉब्लेम, सॉल्युशन, अशा ह्या बाहेरच्या गोष्टी अनोळखी माणसासोबत आतल्या गोष्टी तर आपण करू शकत नाही, अशा गोष्टी त्याच्यासोबत करू लागलो. मग दहा साडेदहा वाजता आम्ही ठरवलं की थोडंफार झोपी जाऊ. मग आम्ही झोपी गेलो आणि झोपी गेल्याच्या नंतर किमान संध्याकाळच्या बारा किंवा साडेबारा वाजता एक बाई आमच्या त्या डब्यामध्ये येते. हातामध्ये बारा महिन्याचं लेकरू, तिचे केस पूर्ण असे मोकळे मोकळे होते, तिच्या अंगावर एक काळी चादर होती, कारण की थंडीचे दिवस होते. थंडी खूप वाजू लागली. जो तो आपल्याला थंडीपासून वाचवण्यासाठी स्वेटर काय चादरी काय आपापल्या अंगावर पांघरून होता. पण साला मी एकदम रग, मी फक्त बनियालवर होतो. मला थंड वातावरण थोडं जास्त आवडायचं. ती बाई त्या डब्यामध्ये आली. मी झोपलेला होतो, शेजारच्या सीटवर ते टिटी झोपलेला होता. ती बाई आली, एकसारखी उभी राहिली आणि माझ्याकडे निहाळू लागली. तिने हाक मारली नाही ना, आवाज दिला नाही ना, काहीच नाही. पण ते असतं ना, जर एखादा माणूस एखाद्या माणसाकडं एकसारखा निहाळत असेल, बघत असेल, तर समोरच्या माणसाला असं जाणवतं की आपल्याकडं कुणी ना कुणीतरी बघतंय आणि तो त्याच्याकडं बघतोय. कधी ना कधी तो तो असं त्याच्याकडे बघतोच. तुमच्यासोबत तर असं झालंच असेल कधी ना कधी. तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्याकडे कोणीतरी बघतंय, तुम्ही अचानक त्या माणसाकडे बघताय, तो माणूस तुमच्या ओळखीचा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, तरीसुद्धा तुम्हाला वाटतं की तो माणूस बघतो आणि एकदम नजरेला नजर भिडते. आता असंच माझ्यासोबत झालं. डोक्यावर हात होता, मला वाटलं मला कोणीतरी घुरतंय. मी डोक्यावरचा हात काढला, असं दचकल्यासारखं हात काढून पटकर बघितलं तर ती बाई बारा महिन्याचं लेकरू घेऊन अशी उभी होती. केस सगळे असे त्या जटा झालेले असतात ना, खूप दिवसाच्या माणूस त्या केसांना थोडंसं ट्रीटमेंट देत नाही, तेल वगैरे लावत नाही, असे घट्ट होतात, तशा टाईपच्या तिच्या जटा होत्या. कपाळावर कुंकू वगैरे काही नव्हतं, पण नाकामध्ये खूप मोठी नथनी होती. होटं तिचे लाल भडक होते. आता ती दिसायला तर एकदम अशी म्हणजे भिकारीण टाईप दिसू लागली, पण होटं लाल होते, नाकामध्ये नथनी होती, केस सगळे जटाळू होते, हातामध्ये भरभरून बांगड्या होत्या, साडी एकदम अर्धवट फाटलेली आणि ते लेकरूसुद्धा ते बारा महिन्याचं तिच्या काखत बसलेलं ते सुद्धा एकटक माझ्याकडं बघते. आता असं दृश्य पाहिल्याच्या नंतर मी थोडा दचकलो. दचकल्याच्या नंतर असा उठून बसलो. उठून बसल्याच्या नंतर ती बाई लगेच तिथून निघून गेली. मी त्या बाईकडे थोडं सीटवरून वाकून बघितली, चालली कुठं, पण जोपर्यंत मी सीटवरून वाकून बघतो तोपर्यंत तर ती बाई गायब झाली. आता मी पुन्हा अंग टाकलं, विचार करू लागलो. त्या बाईचं जे दृश्य आहे ते सगळं माझ्या डोक्यामध्ये घुमू लागलं. डोळे लावल्याच्या नंतर तीच बाई डोळ्यासमोर दिसू लागली. एका हातामध्ये इकून झोळी, या हातामध्ये बारा महिन्याचं लेकरू, जटा, तिचे लालभडक होठ, ती नथनी, तिची ती साडी, तिच्या हातातल्या त्या भरभरलेल्या बांगड्या, हे सगळं काय माझ्या डोळ्यासमोर साई संगीत दिसू लागलं. म्हणजे काय काय कनेक्शन असावं काय माहीत, पण ती बाई मला एक टक्क दिसू लागली. मग नंतर ते काय माझ्या डोक्यामधून जात नव्हतं. मी म्हणलं की चला बाथरूममध्ये जावं, थोडंसं फ्रेश व्हावं, हातपाय वगैरे धुवावं आणि नंतर मग मोबाईलमध्ये थोडंसं खटलपटल करून नंतर पुन्हा झोप आली तर झोपी जावं. मी उठलो, उठल्याच्या नंतर बाथरूममध्ये गेलो आणि जो नळ असतो तो नळ चालू केला. एक दोन मुठीमध्ये पाणी घेतलं, तोंडावर मारलं आणि तिसऱ्या वेळी जेव्हा मी पाणी हातामध्ये घेतलं आणि तोंडावर मारलं आणि डोळे उघडले आरशामध्ये असं मारल्या मारल्या, तर बघतो तर जे माझ्या तोंडावरचं पाणी आहे ते पूर्णपणे रक्त होतं. मी खूप भिलो, धाडकर मागं त्या याला जाऊन लागलो, भीतीला, त्या बाथरूमच्या रेल्वेमधल्या त्या पत्र्याला धाडकर लागलो आणि माझी झोप उडाल्यासारखी झाली एकदम अशी अचानक. मी बघतो तर माझ्या चेहऱ्यावर लाल लाल कलर. आता मी आरबळलो, माझ्याजवळचा खिशातला हातरुमाल काढला, असा तोंडावरचा पुसला आणि त्या नळाकडे बघतो. नळामधून रक्त बाहेर आलेलं, अक्षरशः रक्त बाहेर आलेलं, एकदम घट्ट वट्ट लाल भडक रक्त. आपलं कापलं कसं रक्त बाहेर येतं तशा टाईपचं रक्त ते बाहेर येऊ लागलं. आणि त्याच्या खाली बघतो तसे मासाचे लोथळे पडलेले त्या बाथरूममध्ये पूर्णपणे. आता हे सगळं झाल्याच्या नंतर मी दरवाजा उघडला त्या बाथरूमचा बाहेर जाण्यासाठी. आरबळू मी कन्फ्यूज झालो की हे असं काय मॅटर नेमकं. मी बाथरूमचा दरवाजा उघडला आणि गडबडीने बाहेर गेलो. बाहेर गेलो आणि मागं वळून बघतो तर सगळी बाथरूम क्लीन. ते नळामधून जे रक्त येऊ लागलं ते रक्तही सुद्धा गायब, निखळ पाणी. मी विचार केला, यार माझी झोप बरोबर झाली नाही आहे का? का हा भूताभिताचा तर काही परिणाम नाही आहे ना? आता तसा तर फार माझा विश्वास भूताभितावर नाही आहे, पण त्यावेळी जे माझ्यासोबत घडू लागलं आणि माझ्या डोळ्यांना जे दिसू लागलं त्याने मी पूर्ण अचंबित झालो. त्या पूर्ण डब्यामध्ये सगळे जे पॅसेंजर होते पूर्ण टोटल झोपलेले पॅसेंजर, एकही उठलेला पॅसेंजर नव्हता ना, एकही मोबाईलमध्ये खेळणारा नव्हता. हे तर रेल्वेमध्ये जाणं येणं करताना बरेचसे लोक मोबाईलमध्ये रात्र रात्रभर लागलेले राहतात, पण यावेळेस त्या डब्यामधले सगळे पॅसेंजर झोपलेले घार घोर. आणि त्या बाथरूममध्ये असा, आता मला काहीच कळेना, कोणाला सांगावं का नाही सांगावं काहीच कळत नव्हतं. आणि आता तर ते सगळं गायब झालं. मी म्हणलं चला काहीतरी माइंडमधला ग्लिच वगैरे असेल. मी बाथरूममध्ये गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि माझ्या सीटकडे निघालो. आता त्या डब्यामध्ये मी जसा घुसलो तशी मला ती बाई दिसली जी की माझ्या सीटवर बसली होती. तिचं बारा महिन्याचं लेकरू ती तिला पाजू लागली दूध त्या सीटवर बसून, आणि ती एकसारखी माझ्याकडे अशी बघते डिवऱ्या म्हशीसारखी. तशीच तीच तीच बाई. मी तिला बघत बघत असा एक जाग्यावर उभा राहिलो. माझी हिंमत होत नव्हती तिला की तू कोण आहेस, इथं का बसली आहेस, उठ, ही माझी सीट आहे. हिंमत होत नव्हती. पण मी न जाणे कसं एकसारखं तिच्याकडे बघू लागलो, एकसारखं. पाच मिनिटं तब्बल मी एका जागेवर उभा राहिलो एकसारखं तिला बघत. नंतर माझ्या उजव्या पायाला थोड्या मुंग्या आल्यासारख्या झाल्या. गुजबम म्हणतो ना आपण त्याला, अशा झनारलेल्या मुंग्या अशा, काय म्हणतात यार त्याला, असं मुंग्या मराठीमध्ये म्हणतो आपण त्याला, मुंग्या येतात अशा पायाला, असं सुन्न पाय होतो. माझा उजवा पाय सुन्न झाला. नंतर माझं लक्ष थोडंसं वेधलं गेलं. मी माझ्या पायाकडे बघितलं आणि पाय थोडासा असा खाली आपटला आणि नंतर डोकं वर केलं तर माझी सीट पूर्णपणे क्लीन होती, कोणीच नव्हतं तिथे. मग मी इकडं तिकडं बघितलं, ती बाई दिसली नाही ना ती कोणी दिसलं नाही. मी सीटकडं गेलो आणि परत थोडासा बाहेर आलो आणि डोकं बाहेर काढून बघितलं की कोणी आहे का. जे डब्यामध्ये घुसण्याचा दरवाजा असतो ना, त्या खिंडीमध्ये ती बाई उभी होती आणि ती बाई तिथं उभी राहून तिच्या लेकराला दूध पाजतीये आणि माझ्याकडे बघून हसतीये. असं पाहिल्याच्या नंतर माझ्या अंगाला चळकाप सुटला. मी पटकर माझ्या सीटवर गेलो आणि झोपी गेलो. अंगावर पांघरून घेऊन झोपी गेलो. यावेळेस मला कळालं नाही मी काय करावं काय नाही ते. एक दीड घंटा झाला असावा आणि गाडी थांबली गच्च. थांबल्याच्या नंतर माणसाला कळतं थोडासा झटका लागतो. त्या झटक्याने तो टीटी उठला आणि डब्यामध्ये थोडासा राऊंड मारायला गेला. तो टीटी माझ्याजवळून निघून गेला. तो निघून गेल्याच्या नंतर माझ्या डोक्यामध्ये तेच दृश्य घुमत होते त्या बाईचे आणि त्या बारा महिन्याच्या लेकराचे. मला काय ते व्यवस्थित झोपू देत नव्हतं ना मला चैन पडत होतं. मी सीटवर उठून बसलो. उठून बसल्याच्या नंतर विचार करू लागलो. डोक्याला हात लावलेला होता. त्याच विचारांमध्ये मी गुंग होतो की असं का झालंय, असं माझ्यासोबत का होतंय, का मलाच दिसते. मी विचार करू लागलो की टीटीला विचारावं का, ती बाई कोण आहे, तुम्हाला कधी दिसली आहे का. या विचारामध्ये मी गुंग होतो. आणि जे रे रेल्वेची खिडकी असते ना, त्या खिडकीमध्ये अचानक कुणीतरी थाप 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 असं वाजवल्याचा आवाज आला. मी बघितलं तर एक शाल पांघरलेली बाई, तिच्या हातात पण बांगड्या होत्या, त्याच टाईपच्या बांगड्या होत्या. ते पाहिल्याच्या नंतर तिचा चेहरा काय स्पष्ट मला दिसला नाही, पण तिच्या हातात सुद्धा एक लेकरू होतं. आता मी थोडासा असा कन्फ्यूज झालो की ही बाई ती तर नसेल ना, रेल्वे थांबली आहे, रेल्वेच्या खाली उतरली असेल आणि आता ती खिडकी वाजवत असेल. मी त्या बाईकडे बघितलं आणि ती बाई असा हात लांबवते, जणू की एखादा भिकारी कसा हात लांबवतो खाण्यासाठी किंवा पैशासाठी, तसा तिने हात लांबवला. मला वाटलं की अरे यार, ही सगळं ही बाई मला काहीतरी मागण्याचा प्रयत्न करत होती आणि माझ्यापासून ही भीत होती, त्यामुळं माझ्यासोबत हे असं सगळं झालं आहे आणि तसं काही नाही. आता या क्षणाला मी एकदम फ्री झालो की ही रिअल बाई आहे, भूत वगैरे काही नाही आहे आणि जे बाथरूममध्ये झालं ते सगळा माझा भास होता आणि ही बाई माझ्या अवतीभोवती यामुळे फिरू लागली की मी हिला काहीतरी मदत करावी म्हणून. त्यावेळेस मला डोक्यामध्ये आलं आणि मी माझ्या खिशामधली दहा रुपयाची नोट काढली आणि त्या बाईला देणारच खिडकी उघडून, तेवढ्यात तो टीटी आला. आल्याच्यानंतर माझ्यावर तो जोरात ओरडला, अहो थांबा, काय करताय तुम्ही? मी दचकलो आणि टीटीकडे बघितलं, अहो काय झालं? तो टीटी मला एक नाही बोलला, दोन नाही बोलला, त्या बाईला शिव्या द्यायला लागला, जाय जाय म्हणायला लागला, तिथून घाण घाण शिव्या द्यायला लागला. आणि ती बाई त्याच्याकडे असं वाकडं मान करून निघून जाते. निघून गेल्याच्या नंतर मला फार वाईट वाटलं. मला वाटलं की अहो तुम्ही या बाईला कशाला शिवा देतायत, मी तिला पैसे देऊ लागलो ना, का दिला शिवा, गरिबाची मदत केली पाहिजे.
मी टीटीला असं बोलू लागलो. टीटी मला म्हणला की ठीक आहे, तुम्ही गरिबाची मदत करा, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमची सगळी प्रॉपर्टी द्या, मला काही घेणं देणं नाही, मी तुमची पूजा उतारेन, तुमची पूजा करेन, तुमच्या पाया पडेन, तुम्ही एक चांगले माणूस आहात म्हणून, याच्या शंका नाही, पण तुम्ही कोणाची मदत करताय याच्यावर थोडंसं भान ठेवा. तो टीटी असं म्हणल्याच्या नंतर मी थोडंसं आरबळलो. मी म्हणला का असं का म्हणताय तुम्ही? थोडं खिडकीच्या बाहेर लक्ष देऊन बघा. मी थोडं खिडकीच्या बाहेर बघितलं लक्ष देऊन, तर बाहेर एक असा पूल होता लोखंडी, आणि त्या पुलावर माझा डब्बा होता, जो रेल्वेचा डब्बा असतो ना तो डब्बा होता. आता टीटी म्हणला काय दिसले बाहेर तुम्हाला? तो म्हणला की पुलाचा एक साचा दिसतोय ज्यावर आपली ट्रेन उभी आहे. टीटी म्हणला एक्झॅक्टली, हा पूल अकरा फूट उंच पूल आहे, याच्या खालून एक ओढा जातो आणि या पुलावर अशी थोडीसुद्धा जागा नाही आहे त्या जागेमध्ये माणूस किंवा कोणी उभं राहील. आता तुम्ही विचार करा, एक तर ती महिला अकरा फूट उंच असावी, नाहीतर ती महिला वाऱ्यामध्ये तरंगत असावी. काय म्हणणं आहे तुमचं? असं म्हणल्याच्या नंतर मी म्हणजे आरबळलो, हा टीटी काय बोलतोय. माझ्या सीटवरून उठलो, दरवाजामध्ये गेलो, पाठीमागं बघितले तर खरंच ना त्या पुलावर फक्त अशी एवढी जागा होती आणि एवढ्या जागेमध्ये ती बाई कशी अलगद फिरू लागली. तेव्हा मला कळालं की हे काय मॅटर आहे ते. थोडं लक्षपूर्वक आहे बघितल्याच्या नंतर त्या पुलाचा जो वरचा साचा आहे त्या साच्यावर ती बाई उभी होती, म्हणजे ट्रेनच्या वर बाजूनं, आणि ती बाई हसू लागली. आता त्या पूर्ण अंधारामध्ये मला तिची स्माईल दिसली, तिच्या बांगड्या दिसल्या आणि तिच्या नाकातली ती नथनी दिसली आणि तिचे लाल भडक होटं दिसले. आता एवढं सगळं दिसल्याच्या नंतर माझ्या अंगाला काटा आला, पायाखालची जमीन सरकली आणि मी गप्प गुणाने येऊन शीटवर बसलो. तिथं बसल्याच्या नंतर त्याला विचारलं की हे असं काय मॅटर आहे? तो म्हणला की बाबा हे अमावस्या आणि पौर्णिमेला ही बाई कुणाला ना कुणाला दिसतेच, आणि ज्यांनी पण या बाईची मदत करण्याचा प्रयत्न केला किंवा हिला बोलण्याचा प्रयत्न केला किंवा हिच्याकडे हात लांबवण्याचा प्रयत्न केला तो या पुलावर मरतो म्हणजे मरतो. ट्रेनखाली येऊन मरतो, नाही तर पुलाखाली पडून मरतो, कोणत्या तरी पद्धतीने मरतो म्हणजे मरतो. आज वाचलात, कधी प्रवासामध्ये जर असं झालं ना तर करू नका, आणि खास करून अमावस्या पौर्णिमेला ही गोष्ट होते. तर मंडळी कशी वाटली स्टोरी? स्टोरी जर चांगली वाटली असेल तर तुमच्या मनाने एक लाईक द्या, कमेंट करा आणि या स्टोरीला शेअर करा. ही स्टोरी आपल्याला आलेली आहे पुण्यावरून आणि ही स्टोरी पूर्णपणे शंभर टक्के रिअल आहे असं रमेश कांगणेचं म्हणणं आहे. आणि जर तुमच्यापाशी जर असा एखादा paranormal एक्सपिरियन्स किंवा horror अनुभव, सत्य अनुभव, घटना वगैरे, भूताचा वगैरे अनुभव असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक जीमेल I D आहे, त्या जीमेल I डीवर मला तुम्ही मेल करून तुमची जी स्टोरी आहे ते मला तुम्ही शेअर करू शकता आणि ती स्टोरी आपण आपल्या या चॅनलवर शेअर करूयात. मनोरंजन घटना आणि सावधानी तिन्ही गोष्टी आपल्या या व्हिडिओमधून होतात. आणि हां, जर तुम्हाला क्राईम stories आवडत असतील ना तर माझं सेकंड चॅनल आहे अनलाईक क्राईम म्हणून, त्यावर सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. त्यावर मी फक्त आणि फक्त क्राईम स्टोरीज कव्हर करतो, ज्या की या देशामध्ये, बाहेरच्या देशामध्ये, म्हणजे कुठल्याही क्राईम stories असू द्या, त्या क्राईम stories आपण कव्हर करतो, जेणेकरून आपल्याला शिकायला भेटतं की कशा कशा माणसापासून सावधान राहायला पाहिजे. तर चला सावधानपणे आपल्या या चॅनलच्या सबस्क्राईब बटनासोबत दांडिया खेळा, पण त्याला नक्की दांडा मारा, त्याला सबस्क्राईब करा. भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.